नमस्कार, आयुर्बीज आयुर्वेद आणि योगमध्ये मी डॉक्टर पूजा तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. या व्हिडिओत आपण आज माहिती घेणार आहोत एका अशा औषधी द्रव्याची जो आपल्या घरी अगदी इझिली मिळतो, पण त्याचे उपयोग हे अप्रतिम आहे. आपण बघणार आहोत कोरफड या औषधी द्रव्याबद्दल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये. चला तर मग सुरू करूयात. आयुर्वेदामध्ये कोरफडीला कुमारी, घृतकुमारी, कन्यका, तरुणी इत्यादी नावांनी ओळखलं जातं. याचे मुख्य कारण म्हणजे वयात आलेल्या मुलींमध्ये तसेच स्त्रियांमध्ये पाळी संबंधित विकार असल्यास कोरफडीचा वापर अतिशय गुणकारी ठरतो. कुमारी आसव औषध पाळी जर अनियमित असेल, पाळीच्या वेळी जर पोट, पाठ, कंबर इत्यादींचा त्रास होत असेल, पाळी कमी जात असेल तर अशा सर्व कंडिशन्समध्ये हे औषध अतिशय उपयोगी ठरते. कोरफड ही भूक वाढवते, म्हणजेच अग्निदीपनाचं काम करते. कोरफडीच्या नियमित सेवनामुळे भूक चांगली लागते, तसंच पचन उत्तम होतं आणि खाल्लेलं अन्न हे चांगलं अंगी लागतं. कोरफड ही पित्तशामक आहे. ज्यांना उष्णतेचा त्रास होतो त्यांच्यामध्ये कोरफडीच्या नियमित सेवनाने उष्णता कमी होताना दिसून येते. यासोबतच ही दाहशमनाचं सुद्धा काम करते. दाहशमन म्हणजे भाजलेले जागेवरती जर याचा गर तुम्ही लावलात तर यामुळे उष्णता कमी होते, आग कमी होते आणि थंडावा वाढतो. कोरफड ही रक्तशुद्धीकर आहे. जर रक्त दूषित होऊन त्वचेला खाज येणे, पुळ्या येणे यांसारखे त्रास होत असतील तर त्यात कोरफडीने खूप चांगला गुण येतो. कोरफडीला त्वच असं देखील म्हणतात, म्हणजेच त्वचेसाठी कोरफड ही अतिशय उपयोगी आहे. उष्णतेमुळे चेहऱ्यावर वांग, मुरुम येत असतील तर कोरफडीच्या वापराने ते कमी होताना दिसून येतात. या सगळ्यांसोबतच केसांमधील कोंड्यावर सुद्धा कोरफडीचा गर नियमितपणे लावला तर कोंडा कमी होताना दिसून येतो. तर ही सर्व होती कोरफडीचे उपयोग. आशा करते या व्हिडिओत दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल. जर आवडली असेल तर खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला जरूर कळवा. यासोबतच आयुर्वेद आणि योग या संबंधित विविध व्हिडिओजबद्दल जर तुम्हाला माहिती करून घेण्यात इंटरेस्ट असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, तिथे दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर बघायला मिळेल. धन्यवाद.